तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. उपमुख्यमंत्री शिंदेंवर आक्षेपार्ह टिप्पणी, कॉमेडियन कामरावर गुन्हा, स्टुडिओ फोडला. शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांवरही गुन्हा, बारा जणांना जामीन. राजकीय व्यंग करा, टाळ्या वाजवून दाद देऊ, पण सुपाऱ्या घेऊन बदनामी कराल तर सोडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. कुणाल कामरा प्रकरणाचे विधिमंडळात तीव्र पडसाद. विधान परिषद तीन वेळा तर विधानसभेचे कामकाज एक वेळा तहकूब. कामराला अटक करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची सत्ताधाऱ्यांची मागणी. अखेर तेलंगणात लपून बसलेल्या कोरटकरच्या मुसक्या आवळल्या, महिनाभरापासून फरार होता, कोल्हापूर पोलिसांची कारवाई. कर्नाटकातील आरक्षणावरून संसदेत कामकाज तहकूब, संविधान बदलण्याचा प्रयत्न, भाजपचा काँग्रेसवर आरोप. खोक्याला व्ही I P treatment दिल्याबद्दल दोन पोलीस निलंबित, एस पी कावत यांचा मोठा निर्णय. खोक्याचा फोनवर बोलतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानंतर हे प्रकरण चव्हाट्यावर आलंय. नागपूर हिंसाचार प्रकरणातील सूत्रधाराच्या घरावर बुलडोझर, नागपूर महापालिका ॲक्शन मोडवर, हायकोर्टाची स्थगिती. युसुफ शेख याच्या घरावरही हातोडा, अन्य आरोपींच्या दुकानांना टाळे ठोकले. खासदारांच्या पगारात चोवीस टक्क्यांची वाढ, भत्तेही वाढवले. मासिक वेतन एक लाखावरून एक लाख चोवीस हजार, दैनंदिन भत्ता दोन हजारांवरून अडीच हजार, तर निवृत्ती वेतन पंचवीस हजारांवरून एकतीस हजार रुपये. खाजगी शिकवणी वर्गांवर नियंत्रण येणार, विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासाठी नवीन कायदा, शालेय शिक्षण सुधारण्यासाठी रोडमॅप. इचलकरंजी व पन्हाळ्यासह कागलमध्ये पाऊस, नागरिकांची तारांबळ उडाली, निपाणीतही बरसल्या पावसाच्या सरी. नागपूरच्या दंगलीला सरकार जबाबदार, विधानसभेत काँग्रेस नेते नाना पटोले यांचा आरोप. शाळांचे वेळापत्रक जैसे थे, हवामानानुसारच सुट्टी, शिक्षण मंत्र्यांची मोठी घोषणा. मुंबईतील पागडी इमारतींचा लवकरच विकास, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. विशेष कायदा करून भाडेकरूंना संरक्षण देणार. बैठकीत टशनबाजी, शिंदे ठाकरे आमनेसामने, एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरेंनी एकमेकांना दिली टशन. दहावी बारावीच्या परीक्षेची जबाबदारी राज्य मंडळाकडेच, राज्य शिक्षण मंडळ बंद करण्याचा विचार नाही, दादाजी भुसे यांची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.